नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे swamikrupa या माझ्या चॅनेलवर. तर आज मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून गुढीपाडव्या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपल्या घरातील अडीअडचणी, संकटे किंवा आपल्या घरातील आजारी व्यक्तींचे आजारपण कसे दूर होईल किंवा घरावर एखादी बाधा झाली असेल तर ती कशी दूर करायची ह्याविषयी मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर तीस मार्च या रोजी गुढीपाडवा हा सण येत आहे. आपल्या मराठी महिन्यामधील पहिलाच आणि सगळ्यात महत्त्वाचा हा सण आहे. हा सण कसा साजरा करायचा, कोणत्या पद्धतीने साजरा करायचा, त्याचे महत्त्व काय, हे सर्व तर तुम्हाला माहितीच आहे. म्हणून मी आज एका वेगळ्याच विषयी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. चला तर आपण माहिती सांगण्यास सुरुवात करूया. चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी वडाच्या झाडाची तीन इंच लांबीची मुळी आणावी. ही मुळी व रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. म्हणजेच काय, आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन जो कुटुंब प्रमुख आहे त्यांनी ही सेवा करायची आहे व सोबत एक माळ जप हा सर्व सर्वांनी मिळून करायचा आहे. तसेच नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्याची पंचोपचार पूजा करावी व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत किंवा लाल कापडात भरून आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीत खिळ्यास ती टांगायची आहे. ते केल्यामुळे काय होईल, या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, घरातील बाधा किंवा जे संकटे आपल्या घरामध्ये किंवा व्यक्तींवर सारखी सारखी जी संकट येतात किंवा अडचणी येतात ते दूर होण्याचे किंवा त्यापासून संरक्षण मिळण्याचे काम या एका उपायाने होणार आहे. तर घरातील ज्येष्ठ किंवा प्रमुख व्यक्तीने हे उपाय करायचे आहेत व त्यांनी हे कार्य करायचे आहे. तसेच या दिवशी सर्वांनी कडुलिंबाचा पाला, फुले हिंग, जिरे मिरी, ओवा, गूळ याचे सर्व मिश्रण करून घ्यायचे व ते मिश्रण घरातील सर्वांना अगदी चिमूट चिमूटभर का असेना पण सर्वांनी हे मिश्रण घ्यायचे आहे. कारण कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले आहे आणि ते जंतुनाशक व आरोग्यासाठी चांगले आहे, आरोग्यदायी आहे कडुलिंब हे. त्याचे सेवन आता प्रतिकात्मक मानले जात असले तरी त्याचे नित्य अनाशपोटी सेवन केल्यास शरीर सुदृढ निरोगी राहते, अनेक रोगावर त्याचा उपयोग होतो.
म्हणून सर्वांनी कडुलिंबाचा रस किंवा पाला आपण सर्वांनी रोज घेतला तरी काही हरकत नाही, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तसेच सर्व शुभ शुभ कार्याचा मंगल मुहूर्त पाडवाच आहे. म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन कार्याचा शुभारंभ आपण सर्वजण करतो. फक्त विवाह आणि उपनयन यास हा मुहूर्त नसतो. बाकी सर्व गोष्टीसाठी किंवा नवीन वस्तू खरेदीसाठी हा एक उत्तम असा मुहूर्त मानला जातो. तर तुम्हाला ही अगदी छोटीशी माहिती कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि या नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. असाच तुम्हा सर्वांचा सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनेलला. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.